6ला पांगारे आणि 7ला चांबळीकर. सुटला सेमी या मैदानाचा 3 सुटला आणि 3 मध्ये 7 गाड्या, 7 गाड्यांमध्ये एक गाडी बाद झाली. 6 गाड्या पळतात. कोण होणार तिसऱ्या सेमीसाठी गुलाला साडेपात्र. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. कोण होत आहे फायनलला पात्र? पड्याल तिकडं अतिशय सुंदर, परंतु मधनी स्टाफ टाकला संतून. अतिशय सुंदर अशी लढत झाली. सेमी 3 मध्ये निकाल गेला पंचांकडं. सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पाली गाडी काळ वीरनाथ प्रसन्न आकाश शेठ खाडे वेळू या गाडीचा 1 नंबराला विजय. बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या संतूचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. मुकाय माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वाचला. पैलवान निखिल शेठ कोटे, प्रवीण शेठ दशवरकर यांची बुलेट ट्रेन पाहिली आणि त्या जोडीला संस्कृत तुकाराम आगलावे, आगलावे बरोबर रोळी देवाची यांच्या ठिकाणी गणाभाव पाहिला. गणा आणि बुलेटची सुंदर गाडी आणली. संतुड्यावरनं गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र. या सेमी 4 या ठिकाणी सोडायचा प्रयत्न करायचा आहे. पहिल्या मैदानात.